अजून बरोबर ट्रॅकवरती चालले. फक्त सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप. Welcome new blog. तर कशा तुम्ही सगळ्यात माझा अवतार बघतच असाल. आताच आले ऑफिसवरून, येताना श्रीला पण ट्युशनवरनं घेऊन आले. तर तुम्हाला गाण्याचा आवाज येत असेल तर आमच्या इथं सोसायटीमध्ये म्हणजे आजूबाजूच्या सोसायटीमध्ये काल जिथे श्रीने परफॉर्मन्स केला होता, तिथं गणपती बसवला होता, तिथे आज आमच्या इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. तर तिकडे आता आम्ही जाणार आहोत. मला आवरायचं आहे. आमच्या सोसायटीमधल्या सगळ्या बायकांची तयारी म्हणजे होत आली असं मला दिसते. तर आता मी बघितलं सगळ्यांना तर झालेलं आहे. तर मी पण पटकन तयार होते आणि आपण नंतर हळदी कुंकूला जाऊ.
इथे ना मी खूप साधी साडी नेसली होती, जी माझ्या कपाटातल्या हाताला लागेल ती साडी नेसली आणि पटकन तयार झाले. कारण ज्या ताई माझ्यासाठी थांबल्या होत्या त्या मला बाहेरून सारख्या आवाज देत होत्या की झालं का झालं का, कारण बाकीच्या बायका ज्या होत्या त्या जाऊनसुद्धा रिटर्न येत होत्या. मग आमच्या दोघींनाच वेळ झाला असं जायला, म्हणून त्या सारख्या मला हाक मारत होत्या. चला आता मी तर रेडी झालेले आहे आणि पटकन हळदी कुंकूला जा जाऊन परत येते. सगळ्यात अगोदर आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि ते सत्यनारायणची सुद्धा पूजा मांडली होती. खूप छान मूर्ती होती गणपती बाप्पांची आणि ते ना छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा खूप छान प्रतिमा होती. मस्त डेकोरेशन वगैरे केलेलं, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. आणि सगळेजण असे इथे दर्शनाला येत होते. आमचं दर्शन घेऊन झालं होतं. मग थोडेसे इथे फोटोसुद्धा क्लिक केले गणपती बाप्पांबरोबर. इथे समोर हळदी कुंकूचा सुद्धा कार्यक्रम चालू होता आणि इकडे जे खुर्चीवरती लोक बसले तिथे महाप्रसादासाठी चालू होणार होतं. तर इथे ना वारकरी संप्रदायातले लोकसुद्धा होते. खूप मस्त वाटत होतं, एनर्जेटिक होतं सगळं आणि अशा कार्यक्रमांना मला तर खूप आवडतं जायला. तर इथे ना भरपूर लोक महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सुद्धा बसलेले होते. जेवण पण खूप छान होतं, मस्त होतं, कारण मी पण तिथला महाप्रसाद घेतला होता. मस्त वाटत होतं सगळं आणि सगळे लोक एकत्र अशा कार्यक्रमालाच एकत्र येतात, त्यावेळेला खूप भारी वाटतं. अजून एक सांगायचं म्हटलं तर मोठ्या मुलांबरोबर ना छोटी मुलंसुद्धा तेवढीच उत्साही होती. नाचण्यापासून ते जेवण वाढण्यापर्यंत, ते ते पत्रावळ्या उचलण्यापर्यंत खूप म्हणजे खूप छोट्या मुलांनीसुद्धा मदत केली. त्यांचं कौतुक कराल ना तेवढं कमीच आहे.
कार्यक्रम वगैरे खूप छान प्रकारे पार पडलेला आहे, खूप मस्त आला. पण मला खूप उशीर झाला घरात यायला. माझी सकाळची कामं जी होती ती तशीच पडलेली आहेत. आता ती मी जराशी क भांडे वगैरे घासून घेते, मग तुमच्याशी बोलते. सव्वा बारा वाजलेले आहेत. माझी सगळी भांडी वगैरे पण घासून झालेली आहे. बाहेर श्री झोपला आहे, वरती सुद्धा सगळे जे आहेत आमच्यावरती राहायला ते सुद्धा झोपलेले आहेत. म्हणून इथून हळूच बोलते मी तुमच्याशी किचनमधून, कारण तिकडून बोलायला गेले तर आवाज जास्त होतो. बाहेरसुद्धा बहुतेक माव माणसं आहेत त्यामुळे. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल, तो minivlog मी टाकलेला होता. तर त्याचा थोडासा एक प्रॉब्लेम झालेला, तो म्हणजे देमीश्रीचा जो डान्स होता, परफॉर्मन्स होता, त्यामध्ये कॉपीराईट क्लेम आलेला. आम्हाला माहीत नाही त्याचं एवढं म्हणजे कसं असतं ते, त्यामुळे तो गाणं मी परत तो व्हिडिओ मी डिलीट करून ते गाणं पूर्ण हटवून त्याच्यावरती फक्त म्युझिक टाकला आणि पुन्हा मी तो व्हिडिओ अपलोड केला. तर त्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ होता, तर तो सुद्धा खूप लोकांनी बघितला, पण पाहिजे असे सबस्क्राईब नाही केले. तर प्लीज सबस्क्राईब पण करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, कारण तुम्ही जेव्हा नवीन तेव्हा तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघता आणि जी खुशी असते ना, म्हणजे मला जो आनंद होतो ना तो वेगळ्याच प्रकारचा असतो. आणि जे तुम्ही सबस्क्राईब करता तर ते विचारूच नका. आणि त्याच्यावरती म्हणजे तुमच्या येणाऱ्या कमेंट, काल परवा दोन वेळा मला कमेंट आलेलं, मला एवढं छान वाटलं ना त्या कमेंट ऐकून, तर असं वाटलं की मला अजून बरोबर ट्रॅकवरती चालले. फक्त सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप म्हणजे खूपच गरज आहे. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत. आणि भरभरून प्रेम द्या, जेणेकरून मी लवकरात लवकर माझे पाचशे सबस्क्रायबर तरी लवकरात लवकर आत्ता तरी मी पूर्ण करू शकेल त्यासाठी. बाकी काही बोलत नाही कारण खूप वेळ झाला आहे, मला पण झोपायचं आहे, उद्या परत ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे thank you.